Highways highways. हो. नाही, AK-47चं थोडं कॅरेक्टर वेगळं आहे, हिचं वेगळं आहे. हो. हो. हम्म, हम्म, हम्म. पाठवा ना मुंबईला. हो हो. शार्क वन, शार्क वन. हो. शार्क वन लावा मग ती बरी येईल. रिव्ह्यूज एकदम खराब आलेले आहे तिचे, काही चांगले नाही चाललेली ती मार्केट. हो. टाका थोडासा किती पडेल आता रे आम्ही.
पाणी कम पड रहो तीन.
ही नाही. नहीं रे.
कैप्सूल है ना?
नहीं आई पूरी गोल आवा ना, देखना आई, देखना आई देख, आई देख, आई आई कॅप्सूल नाही होता, आई देख येवा आवाज.
पण इने बांध्यो मन इने.
हाँ हाँ, कॅप्सूल नाही होता काय तोडीन देखा डुकरा की हम देखो नहीं तो.
तडको भी खूब पड़ी रो सालो.
हा ना.
20 न लया काकलीन करता 8 एकर लगाड.
दुकान चालू करी ना आवडा.
ક્યારે ઉગાડીશ પૈ અને ક્યારે કહીશ ફોન કરીને સતરા દાવ તો ફોન કર્યો તું મને.
हा? म्हणजे अरे हा पण म्हणजे ना आवडा उद्घाटन आगला महिना, आगला महिना उद्घाटन.
हार्वेस्टिंग ने 15 एक दाड़ा लागશે.
ही लाल था जसे ना.
કેટલા હે?
असा 1.25 एकर लगाडेला आहे ते 1.5 एकर जुनं प्लॉट होतो ते बघ. एक के जाय ती पोची का?
हाँ.
तो चष्मा काढून जरा. बघता राहणार तू.
हो. ते एक आई चालते. नळी जोडानू देखील आई नळे बदलीले असतात ते अतीने मार्कन पडेल एक्स्ट्रा बी नळे. नळे खूप मोठे नळ. या पयो.
टमाटे निकाले.
गुजराती.
नमस्कार, मी पटेल सागर, रहिवासी कोठली गाव खुर्द, कोठली खुर्द, तालुका जिल्हा नंदुरबार. मी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग केलेलं होतं आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग करून मी परत BSc agri केलेलं आहे. BSc agri याच्यासाठी केलं का आधुनिक शेती आणि म्हणजे शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन कशी शेती करता येईल हे मी BSc ॲग्रीच्या मार्फत शिकलो आणि नंतर मला कृषी विज्ञान केंद्राचंही मार्गदर्शन मिळत आहे. त्यानंतर मग लागलं अजून चांगलं मार्गदर्शन मिळावं म्हणून मी जे म्हणजे जिजाजी आहेत आमचे, त्यांच्या शेती त्या केळी पिकांमध्ये त्यांच्या जास्त नॉलेज असल्यामुळे त्यांच्याकडनं मी केळीचं मार्गदर्शन घेत गेलो. शेती नोकरीपेक्षा शेती किती चांगली आहे हे एक आधुनिक तंत्रज्ञानाच्या माहिती घेऊन त्याच्यामार्फत आम्ही शेती करायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा कळालं की शेती सोपी पण आहे आणि चांगल्या प्रकारेही करता येते आणि उत्पन्नही आधुनिक तंत्रज्ञानाची जोड घेतली का उत्पन्नही त्याच्यामार्फत आपल्याला चांगलं घेता येतं. मी आता सध्या 12 एकर मी केळी, 3 एकर टोमॅटो, 3 एकर कारली आणि पपई 3 एकर अशा पद्धतीने पूर्ण माझं एक क्षेत्र आहे. त्याच्यात आता सध्या काम चालू आहे.
उत्पन्नाच्या बाबतीत आपण जर बघायला गेलो तर एक मार्केटचाही एक अंदाज घ्यावा लागतो. मार्केटमध्ये रेट किती चालत आहेत आणि निसर्गाचे किती आपल्याला साथ मिळते, निसर्ग कशा पद्धतीने आपल्याला साथ देतो आणि उत्पन्न कसं हे करता येईल, त्याच्या एक आपण आधुनिक पद्धतीने जर शेती केली तर दोघांच्या अपोजला जाऊन पण आपल्याला उत्पन्न चांगलं घेता येतं. जे युवक आता शेतीकडे दुर्लक्ष करून नोकरीकडे जात आहे त्यांना ते एक चांगलंच माझं एक सांगायचं आहे की शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाचा जोड जर दिला तर शेती ही नोकरीपेक्षा खूप चांगली आहे. तर माझं असं म्हणायचं आहे की आपली जर शेती असेल तर शेतीच करा, नोकरीपेक्षा खूप चांगलं आहे, उत्पन्नही चांगलं मिळतं आणि आपल्याला वाटेल तसं एक आपल्याला जीवनही जगता येतं शेतीमार्फत.
माझे नाव संदीप आत्माराम नाईक, मुक्काम कोठले, पोस्ट कोठली. आपण या शेतात उभो आहे ते आपले सागर भाऊ कोठलीचे आपले परममित्र. आपण जे क्षेत्र लावलेलं आहे ते आता पपई आहे 15 नंबर आणि त्याच्या आंतरपिकामध्ये आपण 4 एकर काकडी लावलेली आहे. आपल्याला मार्गदर्शन आपले मित्र सागर भाऊ करतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काही काही व्हेरायट्या लावायच्या, काही औषधे करायचे, सर्व काही आपल्याला मित्र सागर भाऊ मार्गदर्शन करतात आपल्याला. आता कसं आहे, निसर्गावर आहे, काही सर्व काही निसर्गावर आहे. काही काही गोष्टी मार्केटवर पण अवलंबून राहतात. मार्केटचं पण सर्व लेवल पाहावं लागतं, खर्च पाहावं लागतं. प्रॉफिट तर आहे पण ते मार्केटवर सर्व अवलंबून ठेवावं लागतं. कोणत्या मार्केटला काय आहे ते सर्व बघावं लागतं शेतकऱ्यांना.